नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. पितृपक्ष म्हणजे भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष होय. या पक्षात यमलोकातून पितर आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात अशी समजूत असल्याने हा पक्ष अशा पितृकार्याला योग्य समजला जातो. भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत रोज महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. पण ते शक्य नसल्यास ज्या तिथीला आपला पिता मृत झाले आहेत त्या तिथीला या पक्षात सर्व पितरांच्या उद्देशाने महालय श्राद्ध करण्याचा परिपाठ आहे. हे पितृपक्ष किंवा महालय श्राद्ध कर्म केल्याने आपल्या नातेसंबंधातील सर्व मृत व्यक्तींविषयी स्मरण आणि कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्यामुळे ह्या सर्व पितरांचे आशीर्वाद आपल्या कुटुंबाला मिळून ऐहिक आणि पारलौकिक फल कर्त्याला मिळते. काही वेळा गतव्यक्तींचे श्राद्ध करण्याची मनपूर्वक इच्छा असूनही कार्यबाहुल्य, आर्थिक दुर्बलता, ब्राह्मण जर का उपलब्ध नसतील, जागेचा अभाव असेल इत्यादी विविध कारणांमुळे यथासांग श्राद्धविधी करता येत नाही. ही अडचण लक्षात घेऊन शास्त्राने विविध अनुकल्प सांगितलेले आहेत. सायंकाळी श्राद्धविधी सांगणारे ब्राह्मण उपलब्ध होतात, पण श्राद्धान्न ग्रहणाचे प्रायश्चित्त घ्यावे लागत असल्याकारणाने वा व्रतस्थपणामुळे ते देवस्थान व पितृस्थान ग्रहण करतीलच असे नाही. ह्यास्तव ब्राह्मणांच्या उपलब्धीनिहाय दोन प्रकारे श्राद्ध करावे. त्यापैकी एक म्हणजे देवस्थान व पितृस्थान ग्रहण करण्यासाठी दोन ब्राह्मण उपलब्ध झाले तर एकास देवस्थान व दुसऱ्यास पितृस्थान द्यावे. जर एकच ब्राह्मण उपलब्ध झाला तर त्यास पितृस्थान देऊन देवस्थानावर गोपाळकृष्ण किंवा शिवलिंग किंवा बाणलिंग किंवा शालग्राम किंवा दर्भबटू ठेवावा. दर्भबटू म्हणजेच चट म्हणजे दर्भाची काडी होय. त्या त्या स्थानावरील ब्राह्मणांना भोजन घालून श्राद्धविधी केला तर ते हस्तश्राद्ध होय. भोजनासाठी अन्नपाक करणे अशक्य असल्यास शिधा देऊन श्राद्धविधी केला तर ते आमश्राद्ध होय. आमान्न देणेही अशक्य असल्यास केवळ दक्षिणा देऊन श्राद्धविधी केला तर ते हिरण्यश्राद्ध होय. हिरण्यश्राद्ध म्हणजे श्राद्ध करण्याची अशी एक पद्धत ज्यात शिजवलेल्या अन्नाऐवजी दूध, केळी, साखर आणि दक्षिणा यांसारख्या गोष्टी दान केल्या जातात. स्थानग्रहण म्हणजेच देवस्थान व पितृस्थान करण्यासाठी एकही ब्राह्मण उपलब्ध झाला नाही, पण श्राद्धविधी सांगण्यासाठी ब्राह्मण उपलब्ध झाला तर चटश्राद्ध केले जाते. अशा वेळी देवस्थानावर गोपाळकृष्ण, शिवलिंग किंवा बाळलिंग किंवा शालग्राम वा दर्भबटू व पितृस्थानावर दर्भबटू ठेवतात. श्राद्धपाकाऐवजी त्यांना शिधा वा केवळ दक्षिणा देऊन सर्वसामान्यतः चटश्राद्ध केले जाते. तथापि इच्छा असेल तर संपूर्ण श्राद्धपाक तयार करून दर्भवटूंना पत्रावळीवर भोजन अर्पण करूनही चटश्राद्ध करता येते. तसेच त्यावेळी इच्छा असेल तर पिंडदान देखील करता येते. सामान्यपणे तीर्थक्षेत्री श्राद्ध याच विधीने करतात. देशांतरी असल्यामुळे वा अन्य काही कारणास्तव श्राद्धविधी सांगताना ब्राह्मण उपलब्ध झाला नाही व स्वतः श्राद्धप्रयोग येत असेल तर चटश्राद्ध करून श्राद्धविधी पार पाडता येतो. काही वेळा विघ्न, प्रवास, विस्मरण, कार्यबाहुल्य वा ब्राह्मणांची उपलब्धी या नसेल ह्यापैकी एखाद्या कारणास्तव नियत श्राद्धतिथीचे उल्लंघन झाले तर अशा वेळी मनास रुखरुख लागून राहते की एरवी न चुकता करण्यात येणारे श्राद्ध यावेळी न झाल्यामुळे आपल्या पितरांना आपण कर्तव्यामध्ये चूक केली का, तर असे वाटणार नाही ना? पण असे वाटण्याचे काहीच कारण नाही, कारण ही शक्यता लक्षात घेऊनच श्राद्धाने विविध अनुकल्प दिलेले आहेत. त्यानुसार वरीलपैकी एखाद्या कारणाने श्राद्धतिथीचे उल्लंघन झाल्यास पुढे त्या महिन्यातील शुक्ल किंवा कृष्ण एकादशी किंवा अमावस्या ह्यापैकी एखाद्या तिथीवर ते अंतरित श्राद्ध करावे. जर का त्या दिवशी स्त्रियांची मासिक पाळी आली असेल तर श्राद्धतिथीचे उल्लंघन झाल्यास अशौच संपताच ते अंतरित श्राद्ध करावे किंवा शुक्ल किंवा कृष्ण एकादशी वा अमावस्या ह्यापैकी एखाद्या तिथीवर ते अंतरित श्राद्ध करावे. अशौच काळातील म्हणजे स्त्रियांच्या मासिक पाळी आली असेल तर श्राद्धाविषयी शास्त्रनिर्णय कोणता? श्राद्ध चालू असताना मृताशौच आल्यास त्यास पर्याय काय आहे? याविषयी जर का तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी त्याविषयी एक वेगळा व्हिडिओ नक्की तयार करीन. काही वेळा उपलब्ध होईल त्या ब्राह्मणास दूध, केळी दक्षिणा देणे, गाईस चारा घालणे, पितरांच्या नावाने तिलतर्पण करणे किंवा मंदिरात पितरांचे स्मरणार्थ दक्षिणा अर्पण करणे हे अनुकल्प श्राद्धाचे प्रतिनिधी म्हणून घेता येतात. अगदी काहीच शक्य झाले नाही तर घराबाहेर येऊन दक्षिण दिशेकडे मुख करावे व पुढील प्रार्थना म्हणावी.
न मे अस्ति वित्तं न धनं न चान्यतं श्राद्धापयोगि स्वपितॄन् नतोऽस्मि. तृप्यन्तु भक्त्या पितरो मय्यते भुजौ कृतो वर्त्मनि मारुतस्य.
याचा अर्थ माझ्याजवळ द्रव्य नाही, धन नाही आणि श्राद्धास उपयुक्त अशा अन्य वस्तूही नाहीत, पण मी मनोभावे आपल्या पितरांना नमस्कार करत आहे. माझ्या ह्या भक्तीने माझे सर्व पितर संतुष्ट होवोत ह्यास्तव मी वाऱ्याच्या दिशेने मुख करून माझे दोन्ही हात वर केलेले आहेत. असे म्हणून दोन्ही हात वर करावेत व पितरांना आपली असमर्थता व्यक्त करावी. ज्यांनी आपली पूर्वापार परंपरा ठेवून आपल्यापर्यंत पोचती केली त्या पूर्वजांचे ऋण मनी बाळगून निदान त्यांच्या निधनतिथीला त्यांचे स्मरण करावे व उपरोक्त प्रकारे कृतज्ञता व्यक्त करावी. मनात पितरांविषयी श्रद्धा असणे ही मूलभूत आवश्यक बाब असून त्यांना उद्देशून करण्यात येणाऱ्या श्राद्धकर्मासाठी प्राप्त परिस्थितीस अनुसरून शास्त्राने उपरोक्त अनुकल्प दिलेले आहेत. त्याचा अवलंब केवळ संकटकाळीच करावा, एरवी करू नये. जर का तुम्हाला याविषयी काही प्रश्न असतील तर ते मला कमेंट्समध्ये कळवा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.